एक धडा घेतलेला आहे सरांनी शिकवायला, अं, शाहिस्ते खानाची फजिती. पण तो धडा सुरू झाला जुलैच्या दरम्यान, पण मार्च आला तरी सुद्धा तो कंप्लीट झाला नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे अशैक्षणिक काम, अशी ती थीम आहे. तर नेहमीप्रमाणे भरपूर कामं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सरांनी शिकवायला सुरुवात केली खानाची बोटे कोणी तोडली. ते त्यांच्या आवेशात बघा कसे करतात ते. दिल्लीचा बादशाह औरंगजेब याचा मामा शाहिस्ते खान यास पाऊस पाऊण लाखाचे सैन्य घेऊन शिवरायांवर चालून पाठवले. खान मुलूक जिंकत जिंकत पुण्यामध्ये येऊन ठेपला आणि रयतेला त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे. शिवराय बेचैन झाले आणि खानाचा बिमोड करायचं त्यांनी ठरवलं. म्हणून वरातीमधून वेषांतर करून ते लाल महालात भगदाड पडून शिरले. खान जागा झाला, खडबडून उठला आणि खिडकी वाटी उडून उडी मारून पळणार तोच शिवरायांनी तलवार उपसली आणि वार करणार तोच. I am coming home my sword. अरे पण माझा काय दोष आहे? अरे फ्लाइंग स्वॉर्ड, भरारी पथक. अच्छा अच्छा, साहेब आहे का? नमस्कार. हा ठीक आहे, काय हरकत नाही. काय चालू आहे तुमचं? साहेब, मी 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 शिकवत होतो साहेब. हा, बंद करा. मी आता मुलांची परीक्षा घेणार आहे. घ्या घ्या साहेब, घ्या घ्या साहेब, घ्या. एवढं वाकू नका, मोड शंकमरा. नाही नाही नाही, ठीक आहे साहेब. हा, तुम्ही बिनधास्त घ्या साहेब, काही अडचण नाही. हा घेतो. तुम्ही नाही जरी म्हटलं तरी मी घेणार. साहेबांनी परीक्षा घ्यायला सुरुवात केली. हम्म. हा, काय नाव आहे तुझं? नाव काय? आता ग्रामीण भागातली मुलं कसे एकदम त्यांच्या पद्धतीने नाव. ते पोरगं उठलं आणि ते म्हणलं, मैं ना पांड्या आहे, पांड्या. असं म्हणल्याबरोबर साहेबांना राग आला. राग आला, खानकन वाजली कानाखाली. पांड्या म्हणतो, साधं नाव सांगता येत नाही. पांड्या म्हणतो, पांडुरंग म्हणाव. काय म्हणाव? पांडुरंग. हा, असं सांगायचं. हा, तुझं नाव काय रे? सांडुरंग. हा, तुझं नाव सांग रे, तुझं काय? तू बरं चंदू रंग. परेशान झाले ते. साहेब इकडे परेशान ते. काय साहेब, काय प्रश्न विचारतो? तुम्ही शांत बसा, मी विचारतोय. आणि मग त्यांनी शेवटी विचारलं, शेवटी प्रश्न विचारलं, हा तू सांग रे, तुझं नाव काय? ते सर इस्माईल रंगा.
काय साहेबांना वाटलं आपलं काहीतरी चुकतंय, म्हणून त्यांनी मुलींना प्रश्न विचारला, हा तुझं तुझं काय नाव आहे? मग ती म्हणते कविता रंग. हे काय सांगू लागले ते? साहेब तुम्ही प्रश्न बदला ना, तुम्ही असे कसे प्रश्न विचारला लागले? साहेबांच्या लक्षात आलं, साहेब साहेबांनी प्रश्न बदलला. प्रश्न बदलल्यानंतर साहेबांनी विचारलं, हा त्यांचा प्रश्न असा होता की मोठं झाल्यानंतर काय बनणार? हा तू रे काय बनशील मोठं झाल्यानंतर काय बनशील? ते पोरगं उभं राहिलं होतं, आज इंजिनियर. जसं त्यानं इंजिनियर म्हटलं त्याच्या नाकातून दोन टॅन. साहेबांना साहेबांनी पाहिलं तर ऊस ऊस, त्यानं मी मागं पुढे पाहिलं नाही. लाल भात. हे असं चालू आहे त्याचं. मग साहेब आपलं हे हे काय हे काय करतोय? फेकू काय त्याला फेकू काय म्हणलं, हा साहेब पुस, पुस. मग त्याने ते पुसलं, सगळं घेतलं उचलून. मग साहेबाला वाटलं की आता आता ठीक आहे, ओके. पुन्हा साहेबांना त्यालाच प्रश्न विचारला, आता सांग काय बनशील? मग ते पोरग काय बनशील रे, काय बनशील? इंजिनियर. म्हणजे खाली याच्या आधी दाबून घेतलं. हा, बस बस बस. तो मुलगा बसला आणि साहेबांनी दुसऱ्या विचारलं, हा तू तू काय बनशील रे? मग तो उभा राहिला, मी डॉक्टर, मी डॉक्टर. डॉक्टर का? नाही नाही डॉक्टर. मेले ते पेशंट आत्ताच मेले. मग त्यांनी प्रश्न मुलीला विचारला, हा तू काय बनशील ग? मग ती उभी राहिली, तिच्या भविष्यातली कल्पना तिची, ती सांगते, अं, हं. मी मी ना मी एका बाळाची आई. ए!
ते गुरुजी म्हणे, साहेब कसे प्रश्न विचारू, पोरं बिघडून जाते. चुप बस, मला कळत नाही, तुम्ही बोलायचं नाही. हा साहेब ठीक आहे. पुन्हा त्यांनी ते मुलीकडे गेलेच नाही नंतर. मग ते शेवटच्या मुलाला विचारलं, बाळ्या होता कुठेतरी. हा हा तू सांग रे, तू काय म्हणशील? तो उभा राहिला, मी त्या बाळाचा. हे साहेब पद्धत लागली होती, तुमच्या पाया पडतो, प्रश्न पडला होता, असं काय करू लागले साहेब? हा ठीक आहे. साहेबांना कळालं की आपलं काहीतरी चूक लागले. मग साहेबांनी वर्मावर बोट ठेवलं की जो धडा चालू होता शिकवणं त्यातला प्रश्न विचारला. हा, शाहिस्ता खानाची बोटं कोणी तोडली? कोणी तोडली? आता इतका अवतार पाहिला साहेबाची पोर सगळे घाबरून गेलेले होते. तोडली कोणा? ते उभं राहिलं, साहेब माझी शपथ नाही तोडली. दुसऱ्या मुलाला विचारलं, हा तू सांग रे. ते पोरग इतकं हळू होतं, फार हळू होतं. सांग कोणी तोडली? अशी विचारू लागले जसं चौकशा करू लागले. सांग ना कोणी तोडले? मायनं मला सांगितले कोणाच्या खोडी जायचं नाही, कोणाच्या वाटी जायचं नाही, गुपचूप शाळेत जायचं आणि घरी यायचं. मला नाही माहित कोणा तोडली. काय तुम्हाला काही कळतं का? काय सांगू लागले साहेब, मी काय करू? आता तुम्ही प्रश्न व्यवस्थित विचारू लागले. हा ठीक आहे, बसा बसा. मग तोच प्रश्न चालू विचारणं आणि मग खिचडीवाली बाई डोकावली दरवाज्यातून की मग पोर उत्तरच देऊ लागले, तर मग तीच म्हणते, साहेब काय इकडे या, तुम्ही सांगता उत्तर? हा मी सांगते. मग साहेब त्या खिचडी बाईकडे गेले आणि मग त्यांना, आमच्या गावातला दगड्या आहे ना, जोरात बोला मला ऐकायला येत नाही. आमच्या गावातला दगड्या आहे ना, हा त्याचं पोरग धोंड्या, तिनंच तोडली असेल, त्याचाच बहीण आहे, अशी रिकामे काम तोच करतो.
काय आहे? साहेब चिडले, इतके चिडले की त्या प्रश्नाचं कोणालाच उत्तर देता नाही आलं. त्याचं एकच कारण होतं की प्रत्येक वेळेस जेव्हा शिकवायला जाणार तर ट्रेनिंगचा नंबर आला, ट्रेनिंगला नंबर लागला, कधी इलेक्शनला गेले, कधी सर्वेक्षणला गेले, कधी मिटिंग आहे, असं आपले असंख्य जे काम आहेत आपले वर्षभराची, ते कंटिन्यू ते कामं येत राहतात, येत राहतात, येत राहतात. हा छोटासा पॅच होता, तुम्ही ऐकून घेतलं, धन्यवाद.